काय म्हटलं तुम्ही? दहशत करताय?
काम कामामध्ये ढवळाढवळ करत आहे ना.
अहो, तुम्हाला माहित आहे, एजंट लोक इथं हात लावतात कपाटाला. सरकारी रेकॉर्डला व्हिडिओ दाखवतो मी.
कोण आहे कोण आहे एजंट लोक कोण आहे? या
कोण बोलत आहे?
सर बोलत आहे, तुम्ही या ना.
कोणते सर? हा, चला.
नाव सांगा ना.
ये का तू, ये तुम. हा, चला.
काय तुम्ही कॅमेरा
कोण परेशान करताय? कोण परेशान करताय मला सांगा ना, कोण परेशान करताय?
हा, काय कार्डाचं
हा साहेब, बोला, काय झालं? तुम्हालाच माहित पाहिजे तुमच्या रेकॉर्डला कुठला कोण तुमची आता ते ऐका, तुमचा तो कपाट आहे, बरोबर आहे?
आरामात बोला बोला. हा
तुमचा कपाट आहे, कपाट लॉक आहे आणि तुमच्या कपाटला येणारे इथले कुठलाही पब्लिक हात लावू शकते का?
हा. नाही, काय कार्डाचे आहे का ते?
हा, मी काय म्हणताय, विषय सगळं तुमच्याच टेबलवरून सांगणार आहे.
मला विषय सांगा पहिले कार्डाचे विषय. हा
मला फक्त नाही का पीएच एच ची नाही का मला यादी द्या, पीएच एच ची यादी देऊन देऊन द्या मला, त्या यादी बघू द्या.
हा, देतो.
त्यानंतर सगळं सविस्तर तुम्हाला डिटेल समजून सांगते.
रामटेकेला बोलव. काय आहे तुमच्या काम आहे?
बोलवा रामटेकेला, यादी द्या. तिथे खुलेआम तुमच्या खुर्चीच्या बाजूला खुर्ची लावून मॅडम किंवा आम्ही किंवा बसू शकतो का?
माझे कर्मचारी आहेत.
अहो, ते कर्मचारी आहे नवीन, मला माहिती आहे, मी येऊन गेली, त्यांच्याबद्दल नाही बोलतात.
हा
तुमच्या खुर्चीच्या बाजूला आम्ही येऊन इथे बसू शकतो का?
हा. नाही, मी बसत पण नाही इथे, नाही बसत मी.
का नाही बसू शकत? हो, पण कारण सांगा ना मला, काय का नाही बसू शकत?
कारण काय? काम असेल तर इथे बोलतो ना मी.
नाही नाही, पब्लिकसाठी इकडे खुर्च्या लावल्या आहेत ना साहेब, बरोबर ना?
हा. नाही नाही, काम काम असेल तर तुम्ही इथे बसा ना, तुम्हाला काय.
मी काय म्हणताय, पब्लिकसाठी इकडे आमच्यासाठी खुर्च्या लागल्या आहेत ना बसासाठी.
हा, हो,
रिस्पेक्टफुली तुम्ही जेव्हा आमच्यासाठी खुर्च्या लावून ठेवलेल्या आहेत, आम्ही इथे बसू ना.
दिलं मी.
मग तुमचे रामटेके बाबू इतर लोकांना कपाटाला हात लावून रेकॉर्ड का काढू देत आहेत?
बोललो ते रामटेकले काय तुमचे.
हा, काय रेकॉर्ड काढू देतात ते सांगा ना मला.
बरोबर.
ते कर्मचारी आम्हालाही माहित आहेत, मग दोन तीन वेळा येऊन गेलो, ते का बसले आम्ही त्याचा विषयच नाही आहे
काय म्हणलं? काय म्हणते? पीएचडी ची यादी दाखवून नाही का त्यांना? कशाला पाहिजे ते दाखवा.
सर. नाही, प्रश्न तो विचारा की कपाटाला हात, थांबा, त्यांना थांबा म्हणा ना, त्यांना
हा.
साईडला तर व्हा म्हणा ना.
त्यांना थांबा म्हणा ना. तुमचा कर्मचारी तुमच्या समोर ठसन मारून चालला तो.
ते असं नाही, ते माझ्या विषयी नाही तो तिकडला. ठीक आहे, डीडीओ मॅडम आहे, त्यांना विचारलं तुम्ही, तहसीलदार मॅडम.
कोणत्या मॅडम?
ठीक आहे, मला वाटलं कार्डाची काहीतरी विषय असेल म्हणून बोलत होतो.
तहसीलदाराला विचारेल. कार्डाचाच विषय आहे, कार्डाचाच विषय असा आहे की हा तुमचा ऑफिस, तिथे तुमचा रेकॉर्ड ठेवलाय, तुमच्या रेकॉर्डला कोण व्यक्ती हात लावू शकते मला ते सांगा.
हम्म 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 हम्म. नाही नाही, काय कोण हात कोण लावला नाही.
कोण नाही, ते अर्ज पाहत होता ते.
हा,
साहेब, यांच्या रेकॉर्डला त्या माणसाचा अर्जच नाही माहित. तो यादी तुम्हाला मी पहिलेपासूनचा आखरीपर्यंतचा व्हिडिओ दाखवतो.
तुम्ही पीएच एच पीएच एच ची यादी मागितली, बघून घ्या.
मी बघते ना, हा, द्या ना माझ्याकडे, मी बघते. तुम्हाला यादी कुठंच नेणार नाही मी, तुम्ही इथेच बघतो ना मी तुमच्या समोरच.
नाही, समोरच बघा ना तुम्ही, तुम्हाला कसं आलं? हा, तर ठीक आहे ना,
मी त्यांच्या मी कुठं रेकॉर्ड घेऊन जाणार आहोत सरकारी रेकॉर्ड?
ठीक आहे. पीएच एच ची यादी दाखवून दे, काय आहे त्यांना.
हा,
तुम्हाला एक मिनिट सर, तुम्हाला इथून ते द्यायला तुम्हाला असं वाटतं मी का द्यावं यांना, बरोबर आहे?
जर पाहिजे नसेल असं पेजेस. नाही नाही, असं काही नाही.
नाही नाही, तुम.
एक मिनिट, एक मिनिट, माझं ऐकून घ्या. या माणसाला, रामटेके सरांना थर्ड पर्सन कोण आहे त्यांनी.